हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली तुमचे स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपला नेहमीचा प्रश्न, आज काय बनवलं आहे? तर चला तर मग बघूया मी आज काय बनवलं आहे. तर matki आणि बटाट्याची भाजी आहे, हरभऱ्याची डाळ घालून केलेली dodkyachiamti आहे, दही, शेंगदाण्याची चटणी, चपाती आणि भात. लहान मुलांचं आणि बटाट्याचं काय नातं आहे काय माहीत, कोणत्याही भाजीत घाला, मुलांना बटाटा हा आवडतोच. नुसती मोड आलेली matki जर खायला दिली तर मुलं खात नाहीत, पण त्यामध्ये जरा बटाटा घातला की ती मुले आवडीने खातात. चला तर मग बघूया मी कशी बनवले ही भाजी. तर ही भाजी बनवण्यासाठी मी एक कांदा घेतला आहे, बारीक टोमॅटो घेतला आहे, टोमॅटो जास्त मोठा नाही घ्यायचा आहे. नंतर कढीपत्ता, कोथिंबीर, बटाटा चिरून घेतला आहे आणि मोड आलेली matki घेतली आहे. तर एका त पॅनमध्ये तेल गरम करून घेतलं आहे, त्यामध्ये मोहरी, जिरे, कढीपत्ता टाकून घेतला आहे. तो छान तडतडला की त्यामध्ये आपण चिरलेला कांदा घालणार आहे. कांदा गुलाबी रंगापर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला भाजला की मग त्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. कांदा अगोदर नाही भाजला आणि टोमॅटो आणि कांदा मिक्सच टाकला तर कांदा आपला व्यवस्थित भाजला जात नाही, त्यामुळे पहिल्यांदा तेलात कांदाच भाजून घ्यायचा आणि त्यानंतर टोमॅटो घालायचा. कांदा गुलाबी रंगावर भाजला गेला की मग आपण टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटोसुद्धा विरघळेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. जास्त पिकलेला टोमॅटो असला की भाजायला वेळ लागत नाही, पण टोमॅटो कच्चा असेल तर भाजायला थोडा वेळ लागतो. त्यानंतर आपले रेग्युलर मसाले जे आहेत, धनेपूड, जिरेपूड, हळद, गरम मसाला आणि लाल तिखट यामध्ये घालून घ्यायचा आहे. आपल्या चवीनुसार आपण लाल तिखट म्हणजे ज्याला तिखट जास्त आवडतं त्यात कमी जास्त घालू शकतो. तर तेल सुटेपर्यंत हे मसाले चांगले भाजून घ्यायचे आहेत. कधीही ही फोडणी भाजत असताना त्यामध्ये थोडंसं पाणी घालून हाय फ्लेमवरती हा मसाला भाजून घ्यायचा आहे आणि त्यानंतर गॅस थोडा स्लो करायचा आणि झाकण ठेवायचं. अर्धा एक मिनिट झाकण ठेवलं की मसाल्यांना चांगलं तेल सुटतं, म्हणजे आपला मसाला चांगला भाजला जातो. त्यानंतर त्यामध्ये मी matki घालून घेतली. मटकीसुद्धा एखादा मिनिट तेलामध्ये परतून घेतली. तर थोडीशी matki परतवून झाली की त्यामध्ये आपण चिरलेला बटाटा घालणार आहे आणि परत चांगलं मिक्स करून घेणार आहे, म्हणजे सगळा मसाला दोन्ही भाज्यांना व्यवस्थित लागेल. एखादा मिनिट छान परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालणार आहे आणि नंतर एक मिनिट आपण झाकून ठेवायचं आहे, म्हणजे त्या भाज्यांना चांगली वाफ सुटेल आणि त्या मिठाचं पाणी सुटेल. असं न झाकून ठेवता पाणी ओतल्यानंतर जर आपण मीठ टाकलं तर बटाटा पानचट लागतो, त्याला चव येत नाही. त्यामुळे अगोदर मीठ टाकायचं, दोन मिनटं झाकून ठेवायचं आणि नंतर पाणी मिक्स करायचं, म्हणजे ते मीठ बटाट्यांना चांगलं लागलं जातं आणि बटाटा आपला चांगला लागतो. ही भाजी शिजायला ठेवूया, तोपर्यंत आपण आमटी पण करून घेऊया. तर एका कढईमध्ये मी पुन्हा तेल गरम केलं आहे, त्यामध्ये मोहरी, जिरं आणि कढीपत्त्याची फोडणी दिली आहे. मी बऱ्याच आमटींमध्ये कढीपत्ता वापरतेच. त्यानंतर ठेचून घेतलेला लसूण टाकला आहे. कांदा मी नाही वापरला तर लसूण मी नक्की टाकते.
त्यानंतर त्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे, छान भाजून घ्यायचा आहे. कांदा वापरला तरी चालतो, पण शक्यतो दोडक्याच्या आमटीसाठी मी कांदा नाही वापरत, फक्त लसूणच वापरते आणि टोमॅटो. टोमॅटो भाजून झाल्यानंतर त्यामध्ये आपले मसाले टाकून घ्यायचे आहेत. प्रत्येक भाजीसाठी आपण मसाले सेमच वापरतो, लाल तिखट, हळद, जिरे. मसाले तेलामध्ये चांगले भाजून घ्यायचे आहेत. मसाले चांगले भाजले तर आमटीला छान चव येते. तर मसाले भाजून झाल्यानंतर यामध्ये आपण चिरून घेतलेला दोडका टाकणार आहे. ते मी हरभऱ्याची डाळ घालून आमटी करणार आहे, त्यामुळे मी एकदम बारीक चिरलेला आहे. डाळ न वापरता जर आमटी करणार असेल तर दोडक्याचे मोठे मोठे काप ठेवले तरीसुद्धा आमटी खूप छान होते. कोथिंबीरसुद्धा मसाल्याबरोबर तेलातच भाजायची, म्हणजे आमटीला चांगली चव येते. त्यानंतर मी दोडका टाकून घेणार आहे. दोडका एखादा मिनिटभर तेलामध्ये परतवून घेणार आहे. त्यानंतर त्यामध्ये हरभऱ्याची भिजवलेली डाळ मिक्स करायची आणि एखादा मिनिट तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर जेवढी आमटी बनवायची आहे तेवढं पाणी ओतायचं आणि चवीपुरतं मीठ घालायचं. पाच ते सात मिनटं नंतर ही आमटी शिजवून घ्यायची आहे, म्हणजे आपली डाळही व्यवस्थित शिजली जाईल आणि दोडकाही शिजला जाईल. आमटीला दाटसरपणा येण्यासाठी त्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं दोन चमचे कूट घालणार आहे. ही आमटी शिजेपर्यंत आपण कणिकही मळून घेऊया, म्हणजे आपला स्वयंपाकही पटापट होईल, दोन्ही भाज्याही होतील, नंतर चपात्याही होतील आणि एका गॅसवरती मी भात पण शिजायला घातलेला आहे. तर अगदी अर्ध्या तासात आपला संपूर्ण स्वयंपाक तयार होतोय. तर तुम्ही बघू शकता इकडे matki ची भाजी पण आपली शिजलेली आहे. स्वयंपाकाला सुरुवात करण्याच्या अगोदर थोडीशी तयारी करून ठेवली म्हणजे आपला स्वयंपाकसुद्धा अगदी फास्ट होतो. भाजी काय बनवायची हे अगोदरच ठरवलं म्हणजे आपला स्वयंपाक अगदी पटापट होतो. तर आपली ही भाजी पण झालेली आहे, आमटी पण झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता dodkyachiamti आपली तयार झालेली आहे. मी कढईमध्ये जास्त वेळ कोणत्या भाज्या नाही ठेवत, लगेच काढून दुसऱ्या भांड्यात काढून घेते. भाज्या दुसऱ्या भांड्यात काढून घेतलं की आपल्या किचनवरती जास्त पसारा होत नाही आणि ती भांडी लगेचच आपण धुवायला ठेवू शकतो. तर त्यानंतर मी इथे चपात्या पण करून घेतलेल्या आहेत. सगळी भांडी एकदम मोकळी करून धुवून घेतली म्हणजे आपला किचन काउंटरसुद्धा स्वच्छ राहतो, जास्त पसारा होत नाही. तर आजच्या ह्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.